रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची हिवाळी परीक्षा 2024चा उच्चांकित निकाल. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ, मुंबईमार्फत घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षा 2024मध्ये संजय घोडावत इन्स्टिट्यूटने आपली उच्चांकी निकालाची परंपरा कायम राखली आहे. सर्व विभागातून दोन विद्यार्थ्यांनी डिप्लोमा इंजिनिअरिंग विषयामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत 70पैकी 70 गुण मिळवून महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान यावर्षी पटकावला आहे. तसेच इन्स्टिट्यूटचा चार विषयाचा निकाल 100% लागला आहे. या परीक्षेमध्ये सर्व विभागातील मिळून एकूण 28 विद्यार्थ्यांनी 90 टक्केहून अधिक टक्केवारी मिळवून यश संपादन केले आहे. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या Department of Short Term Courses विभागाचा निकाल उच्चांकित लागला असून त्यामध्ये Advance Diploma in Industrial Safety प्रथम क्रमांक बाटे प्रतीक प्रकाश 77.80%, द्वितीय क्रमांक पाटील आदित्य अजय 76.20%, तृतीय क्रमांक यादव महेश कुमार बाबासो 75.60% गुण प्राप्त केले आहेत. या निकालाबद्दल संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट व्ही गिरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व पालकांचे अभिनंदन केले. यासोबतच यापुढेही उच्चांकी निकालाची परंपरा कायम राहील अशी आशा व्यक्त करून या यशाचे सर्व श्रेय विद्यार्थी, सर्व मार्गदर्शक, शिक्षक आणि सर्व विभाग प्रमुखांना देऊन सर्वांचे मनापासून कौतुक केले. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत आणि विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्वांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. या यशाबद्दल सर्वच स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.